नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये खूप स्वागत आहे. हो, तुम्ही थंबनेलला पाहिलात ना, अगदी बरोबर आहे. आज आपण गव्हाच्या पिठाचे गोळे करून असे आप्पे पात्रामध्ये ठेवणार आहोत. आता इथं नेमकं काय केलं हे पाहण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघावा लागेल, म्हणजे तुम्हाला सुद्धा कळेल आपण आज काय करणार आहोत. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवातीला इथं एक मोठं भांडं घेतलंय आणि त्याच्यामध्ये बघा एक छोटी वाटी इतकी मुगाची डाळ घेतली, अर्धी वाटी तुरीची डाळ आणि अर्धी वाटी मसूरची डाळ घेतली. आता डाळी खराब होऊ नये म्हणून ह्याच्यावरती बरीच अशी पावडरची फवारणी केलेली असते, त्याच्यामुळे आपल्याला डाळी ह्या चांगल्या स्वच्छ दोन ते तीन पाण्यातनं धुवून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे वेळ असेल तर ह्या डाळी थोडा वेळ पाण्यामध्ये भिजत ठेवा, म्हणजे लगेच शिजल्या जातात. पण आता सध्या माझ्याकडे वेळ नसल्यामुळे लगेच इथं मी कुकरमध्ये ह्या डाग सगळ्या स्वच्छ धुतलेल्या डाळी काढून घेतल्यात आणि आता आपण डाळी शिजण्या इतपत पाणी घालणार आहोत, साधारण एक ग्लासभर इतकं. थोडंसं मीठ घालूयात आणि थोडीशी हळद घालूयात. आता हे दोन्ही आपण मिसळून घेऊयात. आता कुकरच्या आपण चार शिट्ट्या घेणार आहोत. मस्तपैकी आपली डाळ ही शिजली जाते. आता हा कुकर गॅसवरती नेऊन ठेवणार आहे, तोपर्यंत आपण इथं पीठ मळायला घेऊया. पीठ मळण्यासाठी मोठी इथं परात घेतले आणि त्याच्यामध्ये बघा गव्हाचं पीठ आपण घेणार आहोत. दोन कप इतकं गव्हाचं पीठ घेतलंय. आपण घरामध्ये रोज चपाती वापरतो ना, तेच गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. सुरुवातीला एक कप इतकं पीठ घालून चाळून घेतलं आणि नंतर हे दुसरा कप, असं दोन्ही कप पीठ चाळून घेतलेलं आहे. नंतर याच्यामध्ये पाव कप इतका बारीक रवा घातलेला आहे. रवा सुद्धा चाळून घेतला, बघू शकता याच्यामध्ये कचरा आहे. आता याच्यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे, पाव चमच इतका खाण्याचा सोडा घालायचा आहे, अर्धा चमच इतका ओवा हातावरती आपल्याला चोळून घालायचा आहे. आता हे सु सुके जिन्नस आहेत ना, ते आपण पहिल्यांदा पिठामध्ये मिसळून घेणार आहोत. जर तुमच्याकडे मोठावाला रवा असेल ना, तो एकदा मिक्सरला फिरून घ्या, म्हणजे तो बारीक होईल, मग तो रवा तुम्ही इथे वापरू शकता. आता हे सगळं मिसळून घेतल्यानंतर इथं बघा पोहे खायचे चमचे जवळजवळ पाच ते सहा इतके कडकडीत छान असं तेल गरम करून घेतलं आणि तेलाचं मोहन ह्याच्यावरती घालून घेतलेलं आहे. किंवा तेलाच्या किटलीमधली जी पळी असते ती एक पळी इतकं तेल तुम्हाला गरम करून घ्यायचं आहे, मग ह्या पिठावरती घालून घ्यायचं आहे. सुरुवातीला चमच्यानेच आपल्याला मिसळून घ्यायचं आहे, कारण का हे खूप गरम आहे. नंतर आता आपल्याला हाताने पिठाला छान असं हे तेलाचं मोहन लागलं पाहिजे इतपत आपल्याला चोळून घ्यायचं आहे. बघा मूठ बांधल्यानंतर सहज बांधली जाते, म्हणजेच पिठाला आपल्या मोहन छान असं बसलेलं आहे असं समजायचं. आता थोडं थोडं पाणी घालून आपण कणिक अशी मळून घेणार आहोत. जरा कणिक आपल्याला ही घट्ट सहज मळून घ्यायची, सैल मळायची नाही. आता बघू शकता इथं आपलं हे पीठ मळून झालं, पण आता वरून आपण थोडंसं तेल लावणार आहोत, कारण हे पीठ भरपूरच आपल्या हाताला चिटकतंय, म्हणून आपण थोडंसं तेल लावून हे पीठ मळून घेणार आहोत. जरा पीठ मळत असताना पाण्याचा कमी वापर करायचा, म्हणजे घट्टसर आपलं हे पीठ मळून तयार होतं. पीठ छान मर्दून मर्दून घ्यायचं, म्हणजे सॉफ्ट असा पिठाचा गोळा तयार होतो. बघू शकता इथं आपलं हे पीठ मळून तयार झालं. आता याच्यावरती झाकण ठेवूयात आणि बाजूला ठेवूयात, म्हणजे ह्याच्यामधला रवा आहे ना तो फुलला जाईल.
तोपर्यंत बघा आपण अगोदरच गॅसवरती कुकर ठेवला होता. ह्याच्या चार शिट्ट्या झाल्यात. बघू शकता डाळ सुद्धा आपली छान अशी शिजली गेलेली आहे. आता बघा इथं डाळ बरीच अशी आपली ही घट्ट आहे, म्हणून थोडंसं आपण याच्यामध्ये पाणी घालणार आहोत. पण पाणी आपल्याला गरमच घालायचं आहे, थंड घालायचं नाही, तरच आपलं हे छान टेस्टी असं वरण तयार होतं. आता बघा थोडंसंच पाणी घातलं, साधारण एक पाव ग्लास इतकंच पाणी घातलेलं आहे. पाणी घालून छान असं मिसळून घेतलं. आता बघू शकता छान म्हणजे जास्त पातळ नाही आणि जास्त घट्ट नाही असं आपलं वरण तयार होणार. आता आपण ह्याला फोडणी देणार आहोत, त्याची तयारी करूयात. तर त्यासाठी गॅसकडे वळूयात. गॅस चालू करून इथे कढई ठेवले. कढईमध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. दोन पळी इतकं तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमच इतके मोहरी, अर्धा चमच इतके जिरे घालून घ्यायचे आहेत. जिरे मोहरे छान फुलले की तडतडायला लागले की मग आपल्याला याच्यामध्ये काही कढीपत्त्याची पाने घालायचे आहेत. दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. चार ते पाच लसणाच्या पाकळ्या ठेचून घातलेल्या आहेत. आता छान असं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. हे हलकंसं भाजलं की ह्याच्यामध्ये आपल्याला पाव चमच इतकं हिंग घालून घ्यायचं आहे. ते सुद्धा परतून घेतलं. आता आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे बारीक चिरलेला एक कांदा. आता कांद्याचा सुद्धा कच्चापणा जाऊसपर्यंत हलका लालसर कलर येऊसपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. गॅस मात्र मध्यम टू लोच ठेवायचा, नाहीतरी बाकीचे जिन्नस आपले करपले जातील. कांदा आपला नरम झाला की आपल्याला याच्यामध्ये टॅमॅटो घालून घ्यायचा आहे. टॅमॅटो सुद्धा आता आपण छान इथं मिसळून घेणार आहोत. हवं तर तुम्ही जेव्हा आपण कुकरमध्ये डाळी शिजत घातल्या तेव्हा त्या डाळीमध्ये टॅमॅटो घालू शकता, पण तिथे टॅमॅटो आपला खूपच शिजला जातो, म्हणून इथं मी आता ह्या फोडणीमध्ये टॅमॅटो घातला आणि छान असा परतून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये घालायची आपल्याला थोडीशीच पाव चमच इतकी हळद, अर्धा चमच इतकी धना पावडर. हळद आपण डाळ शिजत घालताना घातलेली आहे तरी सुद्धा फोडणीमध्ये आपल्याला थोडीच घालायची आहे. आता फोडणी आपली छान परतून झाली की मग याच्यामध्ये शिजवलेली डाळ घालून घ्यायची. आता कुकरच्या भांड्याला जरा डाळ चिटकली होती म्हणून त्याच्यामध्ये गरम पाणी घालून थोडीशीच पाणी घातलेलं आहे. पाणी आपल्याला इथे गरमच वापरायचं आहे. आता बघा जास्त पातळ नाही आणि जास्त घट्ट नाही अशी इथं आपली ही डाळ तयार झाली, किंवा तुम्ही वरण सुद्धा म्हणू शकता. ह्याच्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालूयात आणि वरनं बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. मीठ आपण डाळी शिजत घालत असताना घातलेलं होतं त्याच्यामुळे आता जरा जपूनच वापरायचं. आता ह्याला छान खळखळून आपल्याला उकळी येऊ द्यायची डाळीला. आता इथं मी हे वरण करण्यासाठी किंवा डाळ म्हणू शकता हिरवी मिरची वापरले, तिथं तुम्ही लाल मिरची वापरू शकता किंवा लाल तिखट मिरची पावडर वापरू शकता. पण आमच्या घरामध्ये हे हिरवी मिरचीवर केलेलंच वरण सगळ्यांना आवडतं म्हणून इथं मी हिरव्या मिरचीचंच वरण केलेलं आहे. आता वरणला छान खळखळून उकळी आली. आता याच्यावरती झाकण ठेवून आपण बाजूला ठेवूयात. आता त्याच गॅसवरती आपल्याला आप्पेपात्र ठेवायचं आहे. आप्पेपात्राला आपल्याला तेल ग्रीस करून घ्यायचं आहे. तर तेल आपल्याला इथं काही जास्त वगैरे वापरायचं नाही, थोडंसंच आपल्याला आप्पेपात्राला तेल हे सगळीकडनं लावून घ्यायचं आहे.
आता तोपर्यंत आपण बाकीचं पुढील काय करायचं ते बघा. आता आपल्या डाळीला फोडणी देऊसपर्यंत, डाळीला छान उकळी येऊसपर्यंत ना पीठसुद्धा आपलं छान भिजलेलं आहे आणि थोडंसं फुललेलं आहे. याच्यामध्ये आपण रवा वापरलेला होता. आता आपल्याला त्यातलाच एक गोळा घ्यायचा आहे लिंबा इतका आणि बघा अशी जशी आपण पारी करतो ना अगदी तशी करून घ्यायची. आणि मग आपण चौकंड एकत्र करून छान असा एक उंडा याचा करून घ्यायचा आहे. बघू शकता या पद्धतीने व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच आहे. गोल गरगरीत इथं आपला उंडा करून तयार झालेला आहे. आता बाजूला ठेवूयात. आणखीन एक तुम्हाला करून दाखवते अशा प्रकारेच. आता तुम्हाला इथं थोडक्यात समजलं असेल आपण काय करतोय. तर आज आपण इथं करत आहोत डाल बट्टी. आपली अगोदरच डाळ करून झाले. आता इथं बट्टीसाठी आपण असा आकार देत आहोत. ह्याच्यापेक्षा मोठा आकार द्यायचा नाही, नाहीतर ते भाजायला वेळ लागतो, म्हणून असे लिंबा एवढेच ह्याचे गोळे ठेवायचे. म्हणजे ना ही बट्टी भाजल्यानंतर थोडीशी फुलली जाते, म्हणून जरा गोळे छोटेच ठेवायचे. आता इथं सगळी बट्टी आपली करून झाली. आता आपण ही भाजून घेऊयात. त्यासाठी बघा आप्पेपात्र आपला अगोदरच गरम झाले. आता एक एक करून आपण ही बट्टी ह्या आप्पेपात्रामध्ये ठेवून घेणार आहोत. आता वरून सुद्धा आपल्याला ब्रशने अशा प्रकारे तेल लावून घ्यायचं आहे किंवा तुम्ही चमच्याने लावलात तरी सुद्धा चालेल. जर तुमच्याकडे चुलीची वगैरे सुविधा असेल, म्हणजेच की घरी चूल असेल, तर तुम्ही निखाऱ्यावरती हे डालबट्टी जे आहे ते करू शकता. पण इथं सिटीमध्ये कुठली आली हो चूल, त्याच्यामुळे ही बट्टी जी आहे तर मी अशा प्रकारे इथं आप्पेपात्रामध्ये करत आहे. आता बघू शकता इथं गॅस आपल्याला कुठेच वाढवायचा नाही, एकदम बारीक ठेवायचा आहे. बारीक गॅसवरतीच ही आपल्याला बट्टी भाजून घ्यायची आहे, कारण हे थोडेसे आतून कच्चे राहण्याची शक्यता असतात, त्याच्यामुळे आपल्याला बारीकच गॅस करून छान ह्याला कलर खरपूस येऊसपर्यंत भाजून घ्यायचे. पत्रामध्ये बघा आतमध्ये जे आहेत ना आपले बट्टी ते जरा लगेच भाजले जातात, कारण तिथे गॅसची आच जरा जास्त लागते म्हणून. मग त्यामुळे काय करायचे, जे बाहेरची बट्टी आहेत ना ते आतमध्ये असे ढकलून घ्यायचे आणि आतमध्ये जे भाजलेली बट्टी असते ती बाहेर काढायची. आता तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये दिसतच असेल, इथं मी चाकूने गोल गोल असे प्रकारे फिरवत आहे, म्हणजे चौकंड हे छान अशी बट्टी आपली भाजली जाईल. पण तोपर्यंत तुम्ही मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे पुढील असे छान साधे सोपे व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. सांगू का, प्रत्येक गृहिणीला पडलेला प्रश्न, रोज रोज जेवणामध्ये काय बनवायचं किंवा तेच तेच जेवण खाऊन कंटाळा आलेला असतो. मग तुम्ही एकदा ही राजस्थानी स्पेशल डाळ भट्टी नक्की करून बघा. गव्हाच्या पिठाची केली असल्यामुळे ती पौष्टिक आहे, शिवाय आपण ह्याच्यामध्ये तेलाचा वापर सुद्धा जास्त केला नाही. कमीत कमी तेलामध्ये अगदी कमीत कमी वेळेमध्ये आपण सहजपणे ही बट्टी बनवून तयार करू शकतो. अगदी खायला टेस्टी लागते आणि पोटभरीचं सुद्धा जेवण आहे आणि वेगळं काहीतरी म्हणून सगळ्यांना आवडलं जातं. आता बघा इथं बट्टींना सगळीकडनं कलर येऊसपर्यंत ना छान अशा या फ्राय करून घेतल्यात. बघू शकता गॅस तुम्ही जरा जरी वाढवला तर भट्टीला वरून कलर येईल, पण आतून मात्र कच्चे राहतील, मग भट्टी खायला तितकीची टेस्टी लागणार नाही. त्याच्यामुळे पूर्णपणे आपल्याला गॅस बारीक ठेवायचा आहे सुरुवातीपासून शेवटपर्यंत.
तरच आपली भट्टी आतपर्यंत छान अशी भाजली. आता इथं सगळ्या भट्टी तयार झाल्यानंतर आप्पे पात्रातनं बाहेर काढल्यात. त्याचबरोबर इथं आहे आपलं छान फोडणीचं वरण, त्याचबरोबर आहे तूप घरगुती पद्धतीत केलेलं. इथं आपली ही आजची थाळी तयार झाली. बघू शकता, एकदम करायला सोपी, अगळा वेगळा अगदी छान असा बेत आहे. आता ही भट्टी खायची कशी? एखादी डिश घ्यायची, त्याच्यामध्ये आपण तयारी केलेली भट्टी ना या अशा प्रकारे चुरून घ्यायची, किंवा तुम्ही बुडवून खाऊ शकता, पण अशी ही चुरून खायला खूप छान लागते. खरं सांगू का, ही बट्टी ना खाण्याच्या अगोदरच करायची, म्हणजे गरम गरम खायला खूप छान लागते. बट्टी छान अशी चुरून घेतली की त्याच्यावरती आपल्याला हवं तेवढं वरण घालून घ्यायचं आणि वरून साजूक तुपाची धार घालून घ्यायची. आता मस्तपैकी आपल्याला हे कुस्करून खाऊन घ्यायचं आहे. वा, काय बेत झालेला होता, एक नंबर, खरंच खूप टेस्टी असं लागत होतं. अगदी आपल्या रोजच्या जेवणाला मागे सरणारी अशी आजची थाळी होती. मग तुम्हाला कसा वाटला आजचा बेत नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर पटकन एक लाईक ठोका बघू. व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पुन्हा भेटू नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.